नमस्कार मंडळी, आज आपण एका जबरदस्त पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी, नेतृत्वाची सांधेजोड. लेखक आहेत न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील दोन महामेरू, त्यांची विचारसरणी आणि त्यांचं नातं कसं होतं, चला जाणून घेऊया. हे पुस्तक आपल्याला घेऊन जातं एकोणीसशे पंधरा ते एकोणीसशे वीस या अत्यंत महत्त्वाच्या काळात. विचार करा, एका बाजूला लोकमान्य टिळकांचा प्रभाव आणि दुसरीकडे महात्मा गांधीजींचा उदय. याच काळात भारतीय राजकारणात मोठे बदल घडत होते. मवाळ जहाल एकत्र आले, सामाजिक सुधारणा आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे जोरदार प्रयत्न झाले. पुस्तकाचं मुख्य आकर्षण काय, तर स्वातंत्र्य लढ्याची सूत्र टिळकांकडून गांधीजींकडे कशी सरकली याचं प्रभावी विश्लेषण. चपळगावकरजी सांगतात की हा बदल किती सहज आणि सामंजस्याने झाला. टिळकांनी जणू गांधीजींमध्ये भविष्यातील नेता पाहिला होता. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे लेखकाने कोणताही अभिनिवेश न ठेवता दोन्ही नेत्यांचा योग्य तो सन्मान केला आहे. कोण श्रेष्ठ, कोण कनिष्ठ हा मुद्दाच नाही. उलट टिळकांनी पेटवलेली स्वातंत्र्याची मशाल गांधीजींनी कशी पुढे नेली हे सुंदररित्या मांडलं आहे. गांधीजी टिळकांचा प्रचंड आदर करत होते, तर टिळकांना गांधीजींच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास होता. म्हणूनच काही धोरणात्मक मतभेद असूनही त्यांनी ते जाहीरपणे कधीच वाढवले नाहीत. राष्ट्रीय हितालाच दोघांनी सर्वोच्च प्राधान्य दिलं. पुस्तकातून हेही स्पष्ट होतं की खरं नेतृत्व कसं लोकांच्या विश्वासातून आणि परिस्थितीच्या गरजेतून उभं राहतं. टिळक आणि गांधी दोघेही याचे उत्तम उदाहरण आहेत. चपळगावकरांची अभ्यासपूर्ण पण तितकीच सोपी भाषा आपल्याला खिळवून ठेवते. थोडक्यात काय, तर भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा एक निर्णायक अध्याय समजून घेण्यासाठी, टिळक आणि गांधी या दोन महान व्यक्तिमत्वांना अधिक जवळून ओळखण्यासाठी हे पुस्तक म्हणजे एक मेजवानीच आहे. लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी, नेतृत्वाची सांधेजोड. नक्की वाचा आणि हो, अशाच भन्नाट पुस्तक परिचयासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.